तर बघा, काय जाहिरात आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक भरती करण्यासाठी जाहिरात. संस्थेचं नाव आहे कस्तुरबा महिला समाज, चोपडा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. या संस्थेने चालवलेल्या कस्तुरबा माध्यमिक विद्यालय, चोपडा, तालुका चोपडा, जिल्हा जळगावमध्ये शासनाने शिक्षक भरतीसाठी प्राधान्यक्रम दिलेल्या पवित्र प्रणाली 2022 टप्पा क्रमांक 2 मार्फत शिक्षण सेवक 100% अनुदानित पदभरती करण्यासाठी खालील ध्येय देत आहोत, खालील जाहिरात देत आहोत. तर बघा, आता विथ इंटरव्ह्यू जाहिरात आहे ही. तर बघा, आता माध्यम मराठी आहेत सर्व. इयत्ता पाचवीसाठी आहे, विषय सर्व, एकूण पद आहे एक, शैक्षणिक पात्रता HSC, science, D.Ed. नंतर जात संवर्ग SCसाठी आहे. नंतर मराठी 6 ते 8, पद आहे एक, BA D.Ed open EWSसाठी. नंतर मराठी आहे 6 ते 8, हिंदी एक जागा, BA D.Ed NTC. नंतर मराठी 6 ते 8, विज्ञान गणित एक जागा, BSc D.Ed open SEBC. नंतर मराठी 6 ते 8, समाजशास्त्र एक जागा, BA D.Ed open एक महिला. मराठी 9 ते 10, गणित विज्ञान, BSc B.Ed ओपनसाठी दोन्ही जागा आहेत. नंतर मराठी 9 ते 10, शारीरिक शिक्षण एक जागा, BA BPEd open एक माजी सैनिक चालेल. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 परीक्षा प्रविष्ट उमेदवार हे जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतात. पाचवी ते सहावी, आठवी गटातील पदासाठी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 22 परीक्षेपूर्वी शैक्षणिक पात्रता परीक्षा TET, CTET उत्तीर्ण असताना उमेदवार अर्ज करू शकतील. डिसेंबर 2022मध्ये CTET करिता प्रविष्ट उमेदवाराचा निकाल मात्र टेट परीक्षेनंतर लागला असेल तर ते उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. नंतर सहावी ते आठवीसाठी TET, CTET paper 2 अनुक्रमे सामाजिक शास्त्र, भाषा विषय घेऊन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. नववी ते दहावी गटातील पदासाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2022 टेट चाचणीसाठी प्रविष्ट असणं आवश्यक आहे. उमेदवाराने शैक्षणिक, व्यावसायिक अर्थ, अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण इत्यादीसाठी पवित्र प्रणाली संकेतस्थळ प्रकाशित सूचनानुसार ऑनलाईन अर्ज करतील. खुल्या संवर्गातून समांतर आरक्षणाचे दोन पदे असून यात एक पद महिला आणि एक पद माजी सैनिक यासाठी देण्यात आलेले आहे. मुलाखतीची तारीख पवित्र पोर्टलवर पाहावी. तर बघा, हे महत्त्वाची जाहिरात आपल्याला समजली असेल. तर बघा, काय जाहिरात आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचे नाव शिक्षण सेवा मंडळ, उरळ बुद्रुक, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. शाळेचे नाव आहे श्री शिवशंकर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, उरळ बुद्रुक, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. पवित्र प्रणालीद्वारे रिक्त पदानुसार इयत्ता 11, 12वी कला खालील पदे भरायची आहेत. बघा, आता मराठी माध्यमासाठी उच्च माध्यमिक शिक्षक नियमाप्रमाणे वेतन श्रेणी आहे. पदसंख्या 1 आहे, 100% अनुदानित. अर्थशास्त्र राज्यशास्त्रासाठी MA अर्थशास्त्र राज्यशास्त्र शैक्षणिक पात्रता आहे आणि व्यावसायिक पात्रता आहे B.Ed. नंतर मराठी उच्च माध्यमिक शिक्षक नियमाप्रमाणे वेतन श्रेणी, पदसंख्या 1, अनुदानाचा प्रकार 100%, विषय इंग्रजी, समाजशास्त्र, शिकवायचं माध्यम मराठी आणि शैक्षणिक पात्रता MA इंग्रजी मराठी आणि व्यावसायिक पात्रता B.Ed.
वरील पदे अनुसूचित जाती 1 भज ब 1 या संवर्गातून भरण्यात येतील. उमेदवारांनी पवित्र प्रणालीच्या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली असावी. तेच उमेदवार ऑनलाईन अर्ज करू शकतील. वरील सर्व पदासाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टल दिलेल्या सर्व अटी व नियम उमेदवारांना बंधनकारक राहतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहिरात आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.